नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक सतरा एप्रिल रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक सतरा एप्रिल रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक सतरा एप्रिल रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा अपडेट, राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. यामध्ये कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी, पदोन्नती, बदल्यांचे अधिकार प्रत्यार्पित करणे अशा तीन विषयांवर तीन वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. बघा, पहिला आहे कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी. मृदा व जलसंधारण विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार दिनांक अठ्ठावीस पाच एकोणीसशे शहाऐंशी ते दिनांक एकतीस बारा एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीमध्ये नेमणूक करण्यात आलेल्या मूळ पदाऐवजी इतर पदाचे काम करून घेण्यात आले आहेत, तसेच मूळ पदाचेच वेतन देण्यात आले आहेत. अशा कर्मचाऱ्यांना आता त्याच्या कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर प्रकरणी श्री भामरे मोकादम यांनी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळामध्ये लिपिकाचे काम केल्याने त्यांना कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी दिली आहे. त्यानंतर इतर विभागातील कर्मचाऱ्यांना देखील होणार लाभ. जर इतर विभागामध्ये देखील एखादा कर्मचारी आपल्या मूळ पदांव्यतिरिक्त दुसऱ्या पदाचेच काम हे दोन वर्षांपेक्षा अधिक काळासाठी करीत असेल व त्याला अतिरिक्त कामाचे वेतन दिले जात नसेल, अशा प्रसंगी सदर कर्मचारी हा न्यायालयात दाद मागून कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी मिळवू शकणार आहे. त्यानंतर आहे पदोन्नती. ग्रामविकास विभागाच्या दिनांक सतरा एप्रिल रोजी या शासन निर्णयानुसार अमरावती विभागाअंतर्गत येणाऱ्या जिल्हा सेवा गट क व गट व गट जिल्हा तांत्रिक सेवा गट क मध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहाय्यक गटविकास अधिकारी गट ब वेतन श्रेणी एस पंधरा एस वर्गामध्ये नियमित पदावर पदोन्नती देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा, बदल्यांचे अधिकार प्रत्यार्पित करण्याबाबत गट अ ते गट ड संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे बदल्यांचे अधिकार प्रत्यार्पित करणे या संदर्भात कृषी व पदुम विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आलेला आहे.
सदर निर्णयानुसार कृषी संचालकाच्या बदल्यांकरिता प्राधिकारी म्हणून राज्याचे माननीय मुख्यमंत्री हे सक्षम, तर कृषी सहा संचालक, अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या बदल्यांसाठी सक्षम प्राधिकारी म्हणून माननीय कृषी मंत्री हे असतील. तसेच सामान्य राज्यसेवा गट अ तसेच महाराष्ट्र कृषी सेवा गट ब व महाराष्ट्र कृषी सेवा गट ब कनिष्ठमधील अधिकारी कर्मचाऱ्यांचे बदल्यांचे सक्षम प्राधिकारी म्हणून कृषी आयुक्त हे सक्षम असणार आहेत. तर गट क कर्मचाऱ्यांच्या बदल्यांसाठी विभागीय कृषी सहसंचालक, तर गट ड संवर्गातील बदल्यांसाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सक्षम प्राधिकारी असेल असे बदल्यांचे सुधारित अधिकार प्रत्यार्पित करण्यात आले आहेत. या संदर्भातील तीनही जी आर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, तुमच्या समोर जी आर आहे, तुम्ही पाहू शकता. पहिलं जी आर काय सांगतोय बघा आपल्याला एकूणच या ठिकाणी. बघा, कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्याबाबत दिनांक आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरील संदर्भीय क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये जलसंपदा तत्कालीन पाटबंधारे सार्वजनिक बांधकाम व ग्रामविकास जलसंधारण विभागातील रूपांतरित अस्थायी आस्थापनेवर कार्यरत असलेल्या ज्या कर्मचाऱ्यांकडून दिनांक अठ्ठावीस पाच एकोणीसशे शहाऐंशी ते दिनांक एकतीस बारा एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीत नेमणूक दिलेल्या मूळ पदाऐवजी इतर पदाचे काम करून घेण्यात आले आहे आणि मूळ पदाचेच वेतन दिलेले आहे, अशा कर्मचाऱ्यांना कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार सहाय्यक अधीक्षक अभियंता लघुसिंचन जलसंधारण मंडळ नाशिक यांनी संदर्भीय क्रमांक तीन अन्वये श्री जयंत शिवराम भामरे सेवानिवृत्त मुकादम यांना कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे मंजुरीस्तव सादर केला आहे. सदर प्रस्तावामध्ये कार्यकारी अभियंता लघुसिंचन जलसंधारण विभाग धुळे अंतर्गत लघुसिंचन जलसंधारण उपविभाग धुळे येथे श्री भामरे हे रूपांतरित अस्थायी आस्थापनेवर मुकादम म्हणून कार्यरत होते. श्री भामरे मुकादम यांनी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीत हजेरी लिपिकाचे म्हणजे अरे हजेरी पट भरणे, खड्ड्यांची मापे घेणे, मजुरांचे वेतन अदा करणे इत्यादी कामे केलेल्या असल्याबाबतचा खातरजमा करून व पुराव्या दाखल कागदपत्र सादर केलेली आहेत असे नमूद केलेले आहे. सदर प्रस्तावावर निर्णय न घेतल्यामुळे श्री भामरे यांनी या माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे मूळ अर्ज क्रमांक चारशे एकाहत्तर वीस बावीस दाखल केला आहे. तसेच सदर प्रकरणी दिलेल्या आदेशाचे अनुपालन न केल्यामुळे अवमान याचिका क्रमांक एकशे सोळा दोन हजार चोवीस देखील दाखल केली आहे. प्रस्तुत प्रकरणी सहाय्यक अधीक्षक अभियंता लघुसिंचन जलसंधारण मंडळ नाशिक यांची यांनी शिफारस केल्यानुसार श्री जयंत शिवराम भामरे मुकादम यांना कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्याबाबतची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे.
ग्रामविकास व जलसंधारण विभागाच्या वरील संदर्भीय क्रमांक दोन येथील या शासन निर्णयान्वये श्री जयंत शिवराम भामरे सेवानिवृत्त मुकादम यांना रूपांतरित अस्थायी आस्थापनेवर घेण्यात आलेले श्री भामरे मुकादम यांनी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी ते सन एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीतील हजेरी लिपिकांचे म्हणजे हजेरी पट भरणे, खड्ड्यांची मापे घेणे, मजुरांचे वेतन अदा करणे इत्यादी कामे केलेली असल्याबाबत कार्यकारी अभियंता लघुसिंचन जलसंधारण विभाग धुळे यांनी खातरजमा केलेली आहे. यास्तव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरील संदर्भीय क्रमांक एक येथील या शासन निर्णयातील परी एक मधील अटीची पूर्तता होत असल्यामुळे श्री जयंत शिवराम भामरे मुकादम यांना हजेरी लिपिकाचा हुद्दा व त्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. दुसरं शासन निर्णय आहे सदर प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरील संदर्भीय क्रमांक एक येथील शासन निर्णयातील सर्व अटीचे काटेकोरपणे पालन होईल याची दक्षता आयुक्त मृद व जलसंधारण छत्रपती संभाजीनगर यांनी घ्यावी. तिसरं बघा मुद्दा आहे आयुक्त मृद व जलसंधारण छत्रपती संभाजीनगर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरील संदर्भीय क्रमांक चार येथील या शासन निर्णयातील या तरतुदीनुसार श्री जयंत शिवराम भामरे मुकादम यांची नवीन हुद्द्यानुसार वेतन निश्चित करावी. चौथा आहे निर्णय आयुक्त मृद व जलसंधारण छत्रपती संभाजीनगर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचा वरील संदर्भीय क्रमांक एक येथील या शासन निर्णय लागू झाल्यापासून म्हणजे दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार तीन पासून ते सेवानिवृत्त होईपर्यंतच्या कालावधीच्या या वेतनाच्या फरका फरकाची परिगणना करावी व यावर होणारा खर्च श्री भामरे यांच्या वेतनावरील खर्च ज्या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकली जातो त्या लेखा शीर्षाखाली चालू वित्तीय वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरील संदर्भीय क्रमांक एक येथील या शासन निर्णयातील परी सहामध्ये विभाग प्रमुखांना दिलेल्या या अधिकारानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही पाहू शकता. बघा, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प ख जाधव उपसचिव महाराष्ट्र शासन. त्यानंतर दुसरं जी आर आहे अमरावती विभागातील जिल्हा सेवा गट क व जिल्हा तांत्रिक सेवा गट क मधील कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र महाराष्ट्र विकास सेवा सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब एस पंधरा स वर्गात नियमित पदोन्नती कोट्यातील रिक्त पदावर तात्पुरती पदोन्नती देण्याबाबत निवड सूची सन दोन हजार चोवीस पंचवीस. बघा, ही देखील सतरा एप्रिल म्हणजे कालचीच या ठिकाणी जी आर आहे. बघा, शासन आदेश काय सांगतोय थोडक्यात आपण जाणून घेऊया. अमरावती महसुली विभागातील जिल्हा सेवा गट क व जिल्हा तांत्रिक सेवा गट क मधील कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र विकास सेवा सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब वेतन स्तर एस पंधरा एक्केचाळीस आठशे तेरा तेवीस डबल झिरो या संवर्गात सन दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस या निवड सूची वर्षात सामान्य प्रशासन विभागाने दिलेल्या सहमतीनुसार नियमित पदोन्नती कोट्यातील रिक्त पदावर तात्पुरती पदोन्नती देण्यात येत आहे. नागरी सेवा मंडळाच्या शिफारसी तसेच सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने अमरावती विभागातील पदोन्नत अधिकाऱ्यांना खालील तक्त्यातील त्यांच्या नावासमोर स्तंभ क्रमांक तीन मध्ये दर्शवल्याप्रमाणे नियमित पदोन्नती कोट्यातून तात्पुरत्या पदो पदोन्नतीने पदस्थापना या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, अधिकाऱ्यांचे नाव या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सध्या धारण केलेले पद आणि ठिकाण, तात्पुरत्या पदोन्नतीने पदस्थापनेचे पद आणि ठिकाण तसेच शेरा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतरचा जी आर देखा, जी आर बघा, कृषी विभागातील गट अ, गट ब, गट क व गट ड अधिकारी कर्मचाऱ्यांचे बदल्यांचे अधिकार प्रत्यापित करण्याबाबत प्रस्तावना बघा काय सांगतो थोडक्यात. शासकीय कर्मचाऱ्यांचे बदल्यांचे विनिमय करण्यासाठी आणि शासकीय कर्तव्य या ठिकाणी पार पाडण्याताना होणाऱ्या विलंबास प्रलंबित या ठिकाणी प्रतिबंध होण्यासाठी तरतूद करण्याकरिता अधिनियम दोन हजार पाच अंमलात आला आहे. या अधिनियमातील कलम सहामध्ये गट अ ते गट ड संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यास सक्षम प्राधिकारी निश्चित करण्यात आलेले आहेत. बघा, शासन निर्णय काय आहे. महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनिमय आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाचच्या कलम सहामधील परतूक दोन व कलम सात नुसार दिनांक बावीस चार दोन हजार सोळाच्या या शासन निर्णयामध्ये कृषी विभागातील गट व गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांची बदली करण्याच्या अधिकारांमध्ये खालील क्रमांक एक नुसार तसेच गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदलीचे अधिकार प्रत्यावर्तित करण्याबाबत आयुक्त कृषी यांचे दिनांक नऊ सहा दोन हजार पंधरामधील आदेशांमध्ये खालीलप्रमाणे क्रमांक दोन नुसार सुधारणा करण्यात येत आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. एकूणच या ठिकाणी प्रफुल्ल ठाकूर, उपसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच कालच्या घडीला म्हणजे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य कर्मचारी संदर्भात या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणकोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.